बरं, या चित्रपटात मी खूप वर्षांनंतर जे मी वडिलांकडनं माझ्या शिकलो आहे ते करतोय.
हं.
म्हणजे हा चित्रपट मी स्वतः डिस्ट्रीब्यूट करतोय.
बरं.
ह्या चित्रपटामागे कोणताही स्टुडिओ नाही, कुठलंही कॉर्पोरेट नाही, कुठलाही फंडर नाही, कुठलाही फायनान्सर नाही, कुठलाही पार्टनर नाही.
ओके. हं. जे काही आहे ते स्वतःच आहे सगळं.
पार्टनर एकच, एकच पार्टनर, लाईफ पार्टनर.
बरोबर.
आणि मी कोणावरही, मला काही काही गोष्टी समोर आल्या पण त्या मला पटल्या नाही.
हं. हं. बरोबर.
मी ठरवलं की मला जर ते पटत नसेल तर मी ते करणार नाही, मला जे पटेल तेच मी करणार.
हं. हं. हं.
आणि मग प्रत्येक गोष्ट एक एक करून मीच करत गेलो, कारण ते माझ्याकडेच आलं ते सगळं करायचं.
ओके.
तसं घडत गेलं.
हं.
तसं घडत गेलं आणि त्यामुळे मी तो निर्णय घेत गेलो.
हं.
शेवटचा निर्णय मी घेतला की चित्रपट डिस्ट्रीब्यूट मीच करणार महाराष्ट्रभर.
हं. हं.
आणि ते लोकांना म्हटलं अरे बापरे, काही लोकांना अरे बापरे वाटलं, पण तो निर्णय घेतल्यानंतर मला हैसं वाटलं की अरे हा, आता मला काय इकडे तिकडे पळापळ करायची गरज नाही, याला भेटा त्याला विचारा, नाही, आपण मला हे पाहिजे, मला हे कारण, मी हे कसं करणार, मी असं करणार, मी असं करणार, सिम्पल ॲज that.
हं. हं. आणि मला 100% खात्री आहे की जी काही महाराष्ट्रातली किंवा महाराष्ट्राबाहेरचाही जो प्रेक्षक वर्ग आहे थिएटरमधला, तुम्हाला प्री रिलीज खूप विचारणा झाली असेल, मला 100% खात्री आहे.
नाही नाही, ते तर होणारच, ते तर झालंच आहे. आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा, कारण ऑडियन्सला ही गोष्ट, प्रेक्षकांना ही गोष्ट माहिती नाही आणि त्या का कशी माहीत असेल, माहीत माझं, पण त्यांना माहिती करून देणं गरजेचं आहे की हा चित्रपट आम्ही या फॅमिलीनी आपल्या खांद्यावर बनवलेला आहे.
हं. माहिती नाही. बरोबर. का कशासाठी माहिती असणार? बरोबर आहे. हं.
त्यामुळे हा चित्रपट सर्वांनी आवर्जून एकदा तर बघावा, एकदा तरी बघावाच, कारण एकदा बघितल्यानंतर तुम्ही तो पुन्हा पुन्हा बघणार नाही असं होणार नाही.
हं. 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 अगदी.